नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमेला प्रसादाला मी समर्थांचे आवडते लाडू केले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू कसे केले ते बघूयात. दोन वाटी बेसन घेतलेलं आहे कढईमध्ये आणि हे बेसन आपण कोरडं भाजणार आहोत. तर साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला हे बेसन कोरडं भाजून घ्यायचं आहे, मीडियम टू लो फ्लेमला व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आता हा रंग आपला सात सात ते आठ मिनिटपर्यंत रंग बदलतो आणि बघा रंग थोडासा बदललेला आहे. तर एक वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. इथे थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. हेच जर आपण पहिले तूप घालून बेसन भाजलं तर आपल्याला तुपाचं प्रमाण साधारण दोन वाटीला पावणे दोन वाटी किंवा दोन वाटी एवढं लागेल आहे. पण इथे आपण एक वाटी बे तुपामध्ये बेसन भाजून घेणार आहोत दोन वाट्या. तर हे थोडं थोडं करून आपल्याला या पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे बेसन. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पूर्ण बेसन कोरडं भाजून घ्यायचं गुलाबी रंग येतपर्यंत आणि मग तूप घालायचं. त्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. त्या पद्धतीने जर केलं तर अजून तूप कमी लागेल आहे. आणि असं हे भाजता भाजता थोडंसं आपलं उरलेलं तूप मी घालून घेतलेलं आहे. दोन चम्मच तूप होतं हे शेवटून उरलेलं. आणि बघा आता छान असं हे तूप आपलं पुरेसं झालेलं आहे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं तुपामध्ये. सुरेख असा रंग येतो आहे आणि सुगंध खूप छान असा सुटलेला आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं रंग बदलतपर्यंत. आणि आता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि बघा सुरेख असा रंग आलेला आहे. कंटिन्यू परतत राहायचं, भाजत राहायचं आणि असा हा छान रंग आलेला आहे. मी आता गॅस बंद करून दिलेला आहे. तरी पण हे असं कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून मिश्रण आपलं जर लवकर झालं थंड तर यात आपल्याला लवकर पिठी साखर घालता येईल आहे. तर बघा तूप छान असं रिलीज झालेलं आहे आणि सुरेख असा रंग पण आलेला आहे. तर हे थोडंसं आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आणि आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर यात आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर मी करून घेतली आहे मिक्सरवर. तर ही पिठी साखर मी दोन वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, याला दोन वाटी आपण पिठी साखर घालतो आहे. तर बेसन इथे मी छान असं दाबून घेतलेलं होतं वाटीमध्ये आणि हे अलगद असं साखर घेतलेली आहे, खूप जास्त दाबून घेतलेली नाही आहे. एक चम्मच वेलची आणि जायफळचं पावडर घातलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. साखरेचे जर गोळे झाले असतील तर ते फोडून घ्यायचे हाताने आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं इथे साखर, आपलं मिश्रण गरम असल्यामुळे साखर थोडीशी ओलसर होते. आणि हे बघा, हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे थोडंसं पुन्हा थंड होऊ द्यायचं पाच मिनिट. आणि हे छान आता मिश्रण आपलं तयार झालं आहे. तर लाडू वळून घेऊया आपण. तर या पद्धतीने लाडू वळायचे. थोडंसं मिश्रण हातावर घेऊन त्याचा लाडू बांधून घ्यायचा आणि हातावर छान खेळवून तो तयार करून घ्यायचा. तर या पद्धतीने छान त्याला चकाकी पण येते आणि आकार पण सुरेख येतो. तर हे बघा, आपला छान असा हा लाडू तयार झालेला आहे. या पद्धतीनेच आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहे. आणि बघा, सुरेख असे हे आपले लाडू तयार झालेले आहे. तर हे लाडू तुम्ही सणाला करू शकता, कुठल्याही एखाद्या फेस्टिवलला करू शकता. या पद्धतीनेच आपले सगळे लाडू तयार झालेले आहे. आणि आपण जर तुम्हाला लाडू वळता येत नसेल तर मी तुम्हाला एक लाडू पुन्हा वळून दाखवते. बघा, मिश्रण घ्यायचं, असं हातावर त्याचा लाडू करून घ्यायचा आणि छान असा हा हातावर गोल खेळवून घ्यायचा. तर त्याला छान आकारही आलेला आहे आणि चकाकी आलेली आहे. तर हे आपले लाडू वरतून आपण ड्रायफ्रूट्स लावून घेतो आहे. पिस्ता आणि बदामाचे काप मी लावते आहे वरतून. आणि हे आपले लाडू तयार आहे. तर हे लाडू तुम्ही एखाद्या कुठल्याही सणाला करू शकता, गणपतीला करू शकता, महालक्ष्म्यांना करू शकता, दिवाळीला करू शकता. अगदी झटपट होणारे, कमीत कमी वेळात होणारे हे लाडू आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अतिशय सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कमीत कमी वेळात होणारे हे लाडू आहे. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर एक लाईक आत्ताच करून घ्या. तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.